श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर रक्षाबंधन कधी आहे, रक्षाबंधनाच्या दिवशी राखी कधी बांधायची, त्याची योग्य वेळ काय याबद्दल आणि त्याचबरोबर राखी बांधण्याची योग्य वेळ आणि विधी याबद्दल आपण पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर 9 ऑगस्ट 2025 रोजी शनिवार रोजी आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधन हा हिंदू धर्मातील भावनिक सण आहे. हा सण भाऊ बहिणीच्या प्रेमाचं आणि नात्याच्या बंधनाचं प्रतीक मानला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हाताला राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची, सुखसमृद्धीची प्रार्थना करते. भाऊ तिला संरक्षण देण्याचं वचन देतो आणि बंधुत्व आणि प्रेमाचं तसंच विश्वास आणि जबाबदारीचं प्रतीक असणारा हा सण आहे. रक्षा म्हणजे संरक्षण आणि बंधन म्हणजे बांधिलकी, म्हणजेच रक्षाबंधन. बहिणीच्या रक्षणासाठी भावाने घेतलेली ही एक बांधिलकी आहे. त्याचप्रमाणे रक्षाबंधनचा जर उल्लेख पौराणिक कथेनुसार जर केला तर कृष्ण आणि द्रौपदी यांचं खूप उत्तम उत्तम असं उदाहरण आहे. द्रौपदीने कृष्णाच्या जखमेवर कापड फाडून बांधलं होतं, त्या बदल्यात कृष्णाने तिचे शेवटपर्यंत रक्षण केलं होतं. आणि यम आणि यमुना देवीची देखील कथा बऱ्याचशा याच्यात सांगितले जाते की यमुना देवीने यमराजाला राखी बांधली आणि त्याने तिला अमरत्व प्रदान केलं. तर केवळ खऱ्या सख्ख्या भाऊ बहिणींच्या नात्यापर्यंत मर्यादित न राहता हा सण प्रत्येकाने आपल्या सामाजिक बांधिलकीसाठी नक्की साजरा करावा असं मला वाटतं. तर श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. या धाग्याचं पवित्र असं महत्त्व आहे. म्हणजेच राखी बांधणं आणि त्याच्या सुरक्षिततेसाठी प्रार्थना करणं हे खूप खूप प्रामाणिक असं हे नातं आहे आणि भावनिकदृष्ट्या हे खूप महत्त्वाचं आहे. प्रेम आणि जबाबदारी आणि विश्वास याचं हे बंधन आहे. आणि हिंदू द्विक पंचांगानुसार यंदा रक्षाबंधन 9 ऑगस्ट 2025 रोजी साजरा होणार आहे. तर सूर्य उदय तिथीनुसार 9 तारखेला आपल्याला 4 वाजून 22 मिनिटांनी व 5 वाजून 4 मिनिटापर्यंत आपल्याला राखी ब्रह्ममुहूर्तावर देखील बांधता येते. अभिजित मुहूर्त हा 12 वाजून 17 मिनिटांनी सुरू होतो आणि 12 वाजून 53 मिनिटापर्यंत अभिजित मुहूर्त आहे. तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार राखी बांधू शकता, काहीच हरकत नाही. सकाळपासून सुरू होणार आहे. तर 1 वाजून 23पर्यंत पौर्णिमा आहे. 8 ऑगस्ट 2025 रोजी 2 वाजून 12 मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे आणि 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 23पर्यंत ही पौर्णिमा असणार आहे. या दिवशी सौभाग्य, आयुष्यमान, स्थिर योग असा असणार आहे, जे राखी बांधण्यासाठी अतिशय शुभ असा मुहूर्त आहे. आणि 8 ऑगस्ट रोजी 2 वाजून 12 मिनिटांपासून ते 1 वाजून 52 मिनिटापर्यंत भद्रा काळ असणार आहे. या भद्रा काळात आपल्याला कोणालाही म्हणजे 8 ऑगस्ट रोजी भद्रा काळ लागणार आहे. तर सर्वप्रथम भद्रा काळ म्हणजे काय ते सांगते. भद्रा ही तीन लोकात वास करते, स्वर्गात, पाताळात आणि पृथ्वीत. जेव्हा चंद्र हा कर्क, सिंह, कुंभ आणि मीन राशीत असतो तेव्हा भद्रा पृथ्वीवर राहते. जेव्हा भद्रा पृथ्वी लोकात राहते तेव्हा भद्राचे मुख समोर असते. अशा स्थितीत या काळात कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य भद्रात केले जात नाही आणि या भद्रा काळात केलेले कार्य कधीच यशस्वी होत नाही. त्यामुळे राखी पौर्णिमेला भद्रा काळात राखी बांधत नाहीत. भद्रा ही शनिदेवाची बहीण आहे आणि भगवान सूर्य व माता पार्वती छाया यांची संतान आहे. भद्रा चा जन्म राक्षसांचा नाश करण्यासाठी झालेला होता. मात्र भद्राचा जन्म झाल्यानंतर भद्राने संपूर्ण विश्व हे ग्रहण करायला सुरुवात केली, म्हणजे तिचा घास बनवायला सुरुवात केली. अशा रीतीने जिथे शुभ आणि मांगलिक कार्य यज्ञविधी केले जातात तेथे भद्रामुळे विघ्न येतात. काही कारणास्तव जेव्हा भद्रा असते त्यावेळी कुठलेही शुभ कार्य केले जात नाही आणि हिंदू धर्मात शुभ कार्य करताना भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. यात भद्रा जर विशेषतः म्हटलं, असं म्हटलं जातं की ब्रह्माजींनी भद्राच्या प्रकृतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पंचांगाच्या विशिष्ट वेळेचा एक भाग भद्राला दिला. म्हणजे भद्रा काळ हा आपल्या सर्वांच्या पंचांगविधीमध्ये असतो. तर भद्रा काळात केलेल्या कामात अनुचित घटना घडण्याची शक्यता असते. यामुळे भद्रा काळात शुभ कार्य केले जात नाहीत कुठलेच. त्याचप्रमाणे 9 ऑगस्ट 2025 रोजी राहू काळ हा सकाळी 9 वाजता सुरू होणार आहे व सकाळी 10:30 वाजता संपणार आहे. हा दीड तास सोडून आपल्याला 9 तारखेला सकाळी ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी 5:30 वाजेपासून तर दुपारी 1 वाजून 24 मिनिटापर्यंत कधीही आपण राखी बांधू शकतो. पण राखी रक्षाबंधनच्या दिवशी भद्रा काळ हा नाही आहे. भद्रा काळ हा 8 ऑगस्ट रोजी असणार आहे. त्यामुळे आपल्याला 9 ऑगस्ट रोजी कुठलंही बंधन नाही की तुम्ही राखी एवढ्या एवढ्या वेळेतच बांधावी. कारण रक्षाबंधनच्या दिवशी पौर्णिमा ही 1 वाजून 25 मिनटं दुपारी 1 वाजून 35 मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे 1 वाजून 35 मिनिटापर्यंत तुम्ही राखी बांधू शकता किंवा त्याच्यानंतरही तुम्ही बांधली तरी काही हरकत नाही. राहू काळ आणि भद्रा काळ या दोन काळामध्येच आपल्याला राखी बांधायची नाही आहे. तर असा कुठलाच म्हणतो ना की कुठलंच असं विघ्न नाही आहे. राहू काळ सोडून तुम्ही 9 ऑगस्ट रोजी राखी बांधू शकता. राहू काळ हा 9 वाजता सुरू होणार आहे आणि सकाळी 10:30 वाजता संपणार आहे. 1.5 तासाचा हा कालावधी आहे. त्यानंतर भावाने बहिणीला आयुष्यभर रक्षण करण्याचं असं वचन दिलेलं असतं. असं आध्यात्मिक महत्त्व, धार्मिक महत्त्व या रक्षाबंधनाचं आहे. रक्षाबंधन साजरं करताना भावाच्या उजव्या मनगटावर बहिणीने राखी बांधायची आहे आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी आशीर्वाद मागायचे आहेत. आणि राखी ही मनगटावर किती दिवस ठेवावी? तर नियम असे कुठलेच नाही, धार्मिक असं कुठलाच नियम नाही आहे की तुम्ही राखी एवढे दिवस बांधावी, तेवढे दिवस ठेवावी, असं काहीच नाही. कोणताच खास असा दिवस वेळ निश्चित नाही आहे. त्यामुळे आवडीनुसार ज्याला जेवढ्या दिवस आपली मनगटावर राखी ठेवायची त्यांनी तितके दिवस ठेवायची आहे. राखी ही श्रावण पौर्णिमेपासून ते भाद्रपद अमावस्येपर्यंत म्हणजे साधारणतः 15 दिवस ठेवता येऊ शकते. 3, 7, 11 असे देखील बरेच जण राखी आपल्या मनगटावर ठेवत असतात. तर जन्माष्टमी किंवा गणेश चतुर्थीच्या दिवशी राखी तुम्ही काढू शकता. काहींच्या मनगटावर तर 24 तासातही राखी ठेवतात आणि लगेच काढून ठेवतात. आणि पितृपक्ष सुरू होण्यापूर्वी देखील तुम्ही राखी काढायची आहे. राखी ही पाण्यात तुम्ही विसर्जित करावी किंवा पवित्र ठिकाणी ठेवावी. राखी ही कापूस आणि रेशमी धाग्यापासून बनवतात. राखी ही जास्त काळ बांधू नये, कारण काय म्हणतात ना, ती खूप खराब पण होऊ शकते आणि त्याच्यामुळे जर्म्स असतात, तर ते आपल्याला त्रासदायक ठरू शकतात. यंदा मात्र भद्राकाळ हा दुपारी 2:12 8 तारखेला सुरू होणार आहे आणि 1:52 संपणार आहे. तर रात्रीच सुरू होणार आहे आणि रात्रीच संपणार आहे. यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राकाळ नाही, त्यामुळे दिवसभर राखी तुम्ही बांधू शकता, काहीच अडचण नाही. चला तर रक्षाबंधन म्हणजे प्रेम, निष्ठा आणि रक्षणाच्या वचनाचं बंधन. आजच्या काळात या सणाचा अर्थ आणि आणखी व्यापक होत चालला आहे. स्त्री सुरक्षा, सामंजस्य हे खूप महत्त्वाचं आहे. कौटुंबिक ऐक्य यावर भर देणारा हा सुंदर असा सण आहे आपला. तर रक्षाबंधनाचं महत्त्व सर्वांनाच माहीत आहे, त्यामुळे रक्षाबंधन नक्की सर्वांनी 9 ऑगस्ट रोजी एकदम आनंदाने साजरा करावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा ही महाराजांच्या रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.